मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
आपण बघतोय आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. महाआघाडीचे शिलेदार Shivsena नेते Sanjay Raut हे आज शपथविधीचा कार्यक्रम पूर्णपणे पाहू शकलेले नाहीये. त्यांना प्रकृती हीच ती दृश्य आहे ज्यावेळी त्याला त्यांना अस्वस्थ वाटू लागला. आपण बघितलं या सगळ्या आनंदाच्या आणि उत्साहाच्या कार्यक्रमामध्ये Sanjay Raut यांना या सगळ्या गर्दीमुळे आणि परिसरातल्या सगळ्या धक्काबुक्कीमुळे अचानक अस्वस्थ वाटायला लागलं. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय त्या शपथविधी सोहळ्याच्या दरम्यानची ही दृश्य आहे. त्यावेळेला Sanjay Raut एका खुर्चीवर बसलेले आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर त्यांना आराम करण्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर या स्मारकामध्ये नेण्यात आलं आणि काही काळ तिथं त्यांना रणजित सावरकर यांनी त्यांची काळजी सुद्धा घेतलेली पाहायला मिळते. ही दृश्य आपण बघतोय. हा शपथविधी सोहळा सुरू होता आणि त्यावेळेला Uddhav Thackeray यांच्या शपथविधी सोहळ्याच्या दरम्यान सुरुवातीला सगळ्या या कार्यक्रमाचं नियोजन राज्यपाल जोपर्यंत येत होते तोपर्यंत राज्यपाल ज्या वेळेला आले त्यावेळेला आपण बघितलं की Sanjay Raut राज्यपालांना व्यासपीठावर घेऊन आले. मात्र त्यानंतर काही काळानं Sanjay Raut यांना अस्वस्थ वाटायला लागला. आपण बघितलं मागच्या महिनाभरापासून Sanjay Raut पक्षाची भूमिका सातत्यानं माध्यमांसमोर मांडतायत. शरद पवारांची भेट असेल, काँग्रेस नेत्यांची भेट असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघितलं पक्षाची ठाम भूमिका वेळोवेळी त्यांनी स्पष्ट केलेली आहे आणि तेवढ्या जबरदस्त अशा शब्दांमध्ये सामनामधून सुद्धा त्यांनी परखड अशा प्रकारची सगळे मतं जी आहे ती भूमिका पक्षाची मांडलेली पाहायला मिळाली. आणि याच मध्यंतरी काळामध्ये काही दिवसांपूर्वी आपण बघितलं त्यांच्यावर अँजिओप्लास्टी सुद्धा करण्यात आली होती आणि तरी सुद्धा त्यांनी आराम न करता एक दोन दिवसानंतर लगेच पुन्हा एकदा या सगळ्या महाविकास आघाडीचा मोठ बांधण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र आज या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय Sanjay Raut Uddhav Thackeray यांच्या मुख्यमंत्रीपदाचा पूर्ण सोहळा जो आहे तो पाहू शकलेले नाहीयेत, कारण त्यांना अचानक अस्वस्थ वाटू लागलं आणि ते आपण बघतोय हे दृश्य. पहिली एका दृश्यामध्ये आपण बघतोय Sanjay Raut खुर्चीवर बसलेले दिसतायत, अस्वस्थ वाटत असल्यामुळं ते एका खुर्चीवर बसले. तर दुसऱ्या छायामध्ये छायाचित्रामध्ये आपण बघतोय ज्या वेळेला राज्यपाल आलेले होते त्यांना व्यासपीठावर घेऊन येण्याचं काम Sanjay Raut यांनी केलेलं होतं.